संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका सर्व अधिकारी यांची तातडीने बैठक मंगलधाम येथे घेतली होती. सदर बैठकीत अधिकारी यांची पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवणं कामी जबाबदारी सोपवली होती. त्याबाबत आढावा घेऊन सर्वांनी सतर्क राहून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सहकार्य करण्याबाबत सूचित केले. निवारा केंद्र, स्थलांतरासाठी वाहन यंत्रणा, पिण्याच्या पाण्याची सोय इत्यादी बाबींबाबत नियोजन करण्यात आले. त्यानंतर अधिकारी समवेत सांगलीवाडी व सांगलीतील पूरस्थिती भागात जाऊन समक्ष पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधताना पूरपरिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं, प्रशासन दिलेल्या सूचनांचं पालन करणं, प्रशासन आपल्या बरोबर कोणत्याही परिस्थितीत असणार आहे असं यावेळी त्यांनी सांगितलं. आयुक्त स्वतः नागरिकांना भेटत असल्याने नागरिकांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं. प्रशासनास सहकार्य करण्याचं आश्वासन नागरिकांनी देऊन स्वतःहून स्थलांतर होत असल्याचं देखील सांगितलं. सांगलीवाडी, धरणभाग, कदमवाडी इत्यादी ठिकाणी तर सांगली येथील पाटणे प्लॉट, कर्णा रोड इत्यादी ठिकाणी पाहणी केली. नागरिकांना संभाव्य पूरपरिस्थितीबाबत सूचना दिल्यात. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे इत्यादी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.